ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी तास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करायला विसरू नका नगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र अतिक्रमण काढण्याची मोहीम शासनाद्वारे वेगवेगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागांद्वारे चालू आहे ठीक आहे कायद्याप्रमाणे अतिक्रमण काढण्याला कोणाचा विरोध नाही परंतु मात्र हे अतिक्रमण काढत असताना काही ठराविक लोकांना न्याय काही ठराविक लोकांवर अन्याय देखील मोठ्या प्रमाणात होता येत आहे तर गोर गरिबांचे अतिक्रमण काढण्याच्या आधी या प्रशासनाने या जिल्ह्यातले जे दहदांडगे असतील पुढारे असतील आमदार खासदार असतील यांचे अतिक्रमण जर आधी काढले असते त्यांना जर व्यवस्थित त्या ठिकाणी जमीन दोस्त केले असते आणि नंतर बाकीच्या केलं पथदर्शी उदाहरण नगर जिल्ह्याचं झालं असतं माझ्याकडे एक जबाब आहे दोन हजार साधारणपणे बावीस ची वगैरे दिसते त्याच्यामध्ये जबाब लिहून देणार शिवाजी करडिले यांनी एक मंडला महसूल विभागाला एक जबाब लिहून दिलेला आहे त्यांचं स्वतःच जे घर आहे तिथं ते राहतात त्या घरासंदर्भात ते अनधिकृत बांधकाम असल्याची तक्रार होती त्या संदर्भात त्यांचा ज्यावेळेस पंचनामा झाला त्यावेळेस त्यांनी स्वतः लिहून दिलेला जबाब आज माझ्याकडे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो हो त्यातलं फक्त शेवटचा पॅरेग्राफ चार पाच वेळी मी वाचतो पूर्ण वाजून आपला वेळ घेत नाही मान्य सहाय्यक संचालक नगर रचना अहमदनगर यांनी मंजूर केलेल्या रेखांकनाप्रमाणे शेतघराच्या तळमजल्याचे बांधकाम केलेले आहे त्यांचं जे शेतघर म्हणून फार्म हाऊस म्हणून जे सध्या तिथे राहतात जी काय बांधकाम परवानगी सहायक संचालक टाऊन प्लॅनिंग कडनं जे काय नकाशे ले लेआउट मंजूर केले होते त्यानुसार त्यांनी बोलले की शेतघराच्या तळ मजल्याचे त्यानुसार बांधकाम केलेले आहे तथापि प्रत्यक्ष जागेवर पहिल्या मजल्याचे म्हणजे फर्स्ट फ्लोअर तळ मजल्याच्या वरती जो वरचा मजला आहे पहिल्या मजल्याचे केलेल्या बांधकामाचे सुधारित बांधकाम नकाशे तयार करून माननीय उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत नगर यांच्याकडे बांधकाम परवानगी मिळणे कामी प्रकरण सादर करणार आहे म्हणजे हे घर जवळपास दहा पंधरा वर्षांपूर्वी बांधलेलं आहे दोन हजार बावीस मध्ये ते महोदय सांगतात की मी तळ मजला जो आहे हा नियमित आहे वरच्या मधल्याचं बांधकाम तेच सांगतात की माझं अनधिकृत आहे त्याच्या बांधकाम परवानगीसाठी मी सादर केलेलं आहे पण नाही म्हणत आहे सादर करणार आहे असं त्यांच्याच जबाब दिनांक सोळा सहा बावीस रोजी मी हा जबाब देऊन दिला जबाब मी सांगितलं त्याप्रमाणे टंकलिखित करणार आला असून तो खरावा बरोबर आहे जबाब लिहून देणार शिवाजीराव शिवाजीराव्याकडे हे हे जबाब आहे तुम्हाला सर्वांना व्हॉट्सअप सर करतो त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या घराचं जे बांधकाम आहे ते बुरानगर आणि नागर देवळे शिव रस्ता जो आहे या शिव रस्ता मध्ये देखील अतिक्रमण करून हे बांधकाम आहे हे माझ्या माहितीनुसार मला मिळालेली माहिती याची देखील प्रशासनानं खरं आधी चौकशी करावी नागर देवळे बुरानगर शिव रस्ता आहे तो बंद करून तिथं घराच्या शेडचं बांधकाम हे नाही त्याच फार्म हाऊस मध्ये जे काय बांधकाम आहे त्या रस्त्यावर देखील झाल्याची माहिती माझ्याकडे आहे आणि मग जर या जिल्ह्यातले आमदार ज्यांच्याकडे तीन लाख लोकांचं जे प्रतिनिधित्व करतात अशांचं घर अनियमित आहे म्हणजे बांधकाम परवानगी नसताना बांधलेलं घर आहे ते पण दहा बारा वर्षापूर्वी त्यांनी जबाब लिहून दिलेला आहे त्याचबरोबर ते घर जर रस्त्यामध्ये आहे तर खरं या बांधकामावरती प्रशासन का कारवाई करत नाही या जिल्ह्यातल्या मी तर म्हणतो सगळ्याच आमदार खासदार काय असतील असतील या लोकांचे खरं आधी अतिक्रमण पाडावेत आणि नंतर सर्वसामान्य आमचा कोटावरती हातावरती पोट असलेला गोरगरीब व्यावसायिक आहे त्यांच्याकडे नंतर यावं सुरुवात मात्र या सगळ्या अशा पुढाऱ्यांपासून लबाड पुढ्यांपासून खरं सुरुवात ही प्रशासना केली पाहिजे परंतु मात्र हे सध्याचं हे जिल्हा प्रशासन हे सगळ्या या घरगडे आहेत त्यांच्या अशा प्रमाणे मध्ये तुळजापूरच्या देवीचे भगत आहेत त्यांचं एक बांधकाम त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावून ते सगळं दीड कोटीचं बांधकाम पाडलं दीड कोटी, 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 कोटी। वास्तविक पाहता मला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी बांधकाम परवानगीसाठी रिसर अर्ज केला त्या टाउन प्लॅनिंगने त्यांचे नकाशे सगळे व्यवस्थित ओके तो आहेत म्हणून पुढे महसूल विभाग अधिकाऱ्यांकडे पाठवले मंजुरी द्यायचं काम प्रांतांकडे असत दोन वर्ष झाले प्रांतांकडे फाईल पडली ना रिजेक्ट केले ना मंजूर केले अशा वेळेस कायद्यानुसार नव्वद दिवसानंतर जर परवानगी दिली नाही तर ती दिलेली आहे असं ग्राह्य धरावं लागतं म्हणजे एका अर्थानं ते अधिकृत बांधकाम असताना देखील मोठा फौज लावून ते पाडलं आणि सर्वात दुःखाची केल्याची बाब म्हणजे देवीच्या प्रवेशद्वाराचं जे नाव होतं कमाल होती ती देखील त्यांनी त्या ठिकाणी पाडलेली आहे पण मात्र यांचं स्वतः लिहून दिलेलं बांधकाम आहे ते मात्र प्रशासन त्याला कुठलाही धक्का लावत नाही जिल्हा प्रशासनामध्ये खरंच धमक जर असेल खरंच तुम्हाला अतिक्रमण पाडायचे असतील सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाडायला तर सुरुवात या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदारांचे अतिक्रमण तपासा त्यांच्या घराची बांधकाम नियमित आहेत तपासा नंतर आमच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी तिथं काय असेल तर कारवाईकडे पुढे जावं खरंच जर हे जिल्हा प्रशासनाकडे अधिकाऱ्यांकडे काहीतरी खरंच कायद्याचा कायदा पाळून जर ते काम करणार असेल तर यांची आधी बांधकाम पाडण्याची धमक दाखवावी उगा आमच्या सर्वसामान्य गोरगरीब ज्यांनी वर्षानुवर्ष मेहनत करून आज त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे त्याच्यावरती कारवाई करण्या अगोदर या लोकांच्या बांधकामाला आधी खरं धक्का नंतर इथं हे करावं आणि राहुरी नगरपालिकेचं देखील जे काय अतिक्रमण करायची कारवाई चालू आमचा काही विरोध नाही ठीक आहे नियमाप्रमाणे काय असेल ते करा पण मात्र थोडीशी काहीतरी सहानुभूती थोडीशी माणुसकी बघून याच्यावरती करावं आणि एक न्याय एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय असं न करता सरसकट केलं कर असं आम्ही काय म्हटलो असतो पण मात्र काही ठिकाणी तुम्ही काय करता काही ठिकाणी तोंड बघून करता की काय हे कळत नाही आणि मग थोडस सहानुभूतीपूर्वक त्या ठिकाणी विचार करून नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई करावी हा देखील आमचं मागणी उन्हाळा आलाय गरमी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल, -कूल। नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी